आमदार सुरेश धस माझ्यासोबत आहेत, जे पहिल्या दिवशीपासून संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आक्रमक आहेत.
चला लगेच चला चला बाहेर, कृपया बाहेर जावे, कटावे परी लोभ असावा, कटावे.
सुरेश धस माझ्यासोबत आहेत. खरं
हा,
तर सगळं हे प्रकरण आक्रमकतेनं मांडताय. झालेली हत्या ही तुम्ही सभागृहात मांडली. वारंवार आता वेगवेगळे नवीन नवीन आरोप आणि नवनवीन माहिती तुम्ही समोर आणताय. आज काय नवीन माहिती आली समोर?
नवीन माहिती सांगितलं ना मी, राखेच्या बाबतीमध्ये, शिरसाळ्याच्या 300 इटभट्ट्याच्या बाबतीमध्ये, जिथे दिसेल तिथे परळी मतदारसंघात मोक्याची जागा दिसली की लगेच हे त्यांचा डेरा तिथं मांडते. डेरा म्हणजे आपलं गाडग्याचा डेरा नव्हता का, सगळ्यात आधी खाली डेरा, मग त्याच्यावरती मोठं डेरा, मग केळणी, म्हणजे मग त्याच्यावर बारकी, असा सगळ्यात मोठा डेरा जे आहे ना हे आका नेऊन तिथं मांडायचे. आणि ते मांडल्यामुळं 200 कुटुंब तिथून उठले आणि बाहेर गेले. जमिनी कवडीमोल दराने किंमत मागायची, 20 रुपयाची वस्तू असली की दे 2 रुपयाला, आणि नाही म्हणलं की लगेच त्याच्या इथं पसारा मांडायचा. असे वैतागून लोक गेलेले. त्याच्यानंतर हे जे मी म्हणतो ना, मी आज कलेक्टर साहेबांना त्यासाठीच भेटलो की शिरसाळ्याच्या जमिनीची मोजणी करावी आणि ज्या इटभट्ट्या इलिगल आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या थांबवाव्यात, बंद कराव्यात आणि त्यांच्यावरती कारवाई करावी. खोटे नाटे जर कोणत्या ग्रामपंचायतीने ह्यांनी PTR FTR तयार केले असतील तर PTR BTR तयार करा. सुप्रीम कोर्ट ऑर्डरप्रमाणे, मी बी महसूल राज्यमंत्री राहिलेलो आहे, सुप्रीम कोर्ट ऑर्डर आहे त्याच्यामध्ये. सुप्रीम कोर्ट ऑर्डर असल्यामुळं कोणालाही PTR वगैरे करण्याचा अधिकार नाही, तो जिल्हाधिकाऱ्याचा अधिकार. जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही सांगितलं ते सगळं सफाया करा आणि तिथली राख ज्याला मुरमाचं पिचिंग टाकावं लागते त्याच्याऐवजी डायरेक्ट राखेचीच पिचिंग करतात, तिथून उपसा करतात. 700-800 म्हणजे ते गाड्या टिप्पर तिथून भरतात, पुण्यापर्यंत हैदराबादपर्यंत विकतात. हे इतकं बेमालूमपणे चाललेलं 10 वर्ष 15 वर्षापासूनचं काम आहे.
पण मागील काही वर्षापासून हे सुरू असताना सरकार याच्यात कमी पडलंय का? कुठलं सरकार जबाबदार आहे याला?
काय करते सरकारी अधिकारी जे विचारा ना, हे डायरेक्ट बंदुक्या पिस्तुल्या 150-150 माणसं माझ्याकडे आहेत ना, व्हिडिओ काय देतो ना तुमच्याकडं. आणि त्या यांचे त्या कालावधीतले CDR check करा ना, कोण लोक आहेत हे, कोण लोक आहेत 150-150 गुंड घेऊन जाणार आहेत तिथं, कोण लोक आहेत ते तर येतील ना, त्याच्यावरती बी स्वतंत्र कायदा, एक मिनिट, स्वतंत्र गुन्हा दाखल करावा लागेल. आणि मी तर म्हणेल या राखेची जी गुंडगिरी आहे याच्यावरती सुद्धा मोका लागला पाहिजे.
बरं, हे सगळे जे पुरावे आलेले आहेत ते मुख्यमंत्र्याकडे आणि सदरील मंत्र्याकडे तुम्ही पाठवत आहेत का?
मंत्री CM साहेबाकडे तर पाठवतो, दाखवतो त्यांना, उद्या जाणार आहे, वेळ मागितलेली आहे पळसकर साहेबांकडे, उद्या नाही मिळाली तर परवा मिळेल, साहेबांना नेऊन दाखवतो ना. हे गँग्स ऑफ वासेपूर वासेपूर का सफेपूर मला येत नाही एवढं.
परळीमध्ये पर्यावरणाचा प्रश्न निर्माण झाला आहे असं म्हणतात.
आता पर्यावरण खातं आमच्याकडे आलेलं आहे, त्या खात्याने व्हिजिट तर करावे ना. जिल्ह्याच्या खासदार म्हणजे जिल्ह्याच्या खासदार नाही, खासदारकीला आम्ही उभं होतो, जिल्ह्याच्या ज्या मंत्री आहेत सन्माननीय त्यांच्याकडे पर्यावरण खातं आलंय. पर्यावरण खात्यावाल्यांना म्हणा कोणत्या नियमाप्रमाणे काय चाललंय ते तर बघा ना. आणि जर तुम्हाला नसलं बघायला तर आम्ही हे टाकू ना पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन. त्यांनी नाही पाहिलं तर मग मुख्यमंत्र्यांकडे जाऊ की हे पर्यावरण विभाग इथं काम करीत नाही.
तर संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये जो तपास सुरू आहे त्याच्यावर तुम्ही समाधानी आहात का? जे समोर येणारे तथ्य आहेत त्याच्यावरती तुम्हाला काय वाटतंय?
100% समाधानी आहोत. असमाधानी राहण्याचं काय कारण आहे? जनरल पब्लिकला ते तसं दिसत असतं. काही कायदेशीर गोष्टी योग्य त्यावेळीच व्हाव्या लागतात. आणि कुठं बी असू द्या तो आरोपी, तो उत्खनन करून खाली घातला तरी बी आरोपी उचलून आणते, म्हणजे पोलीस आरोपी पकडले जाणार आहेत, काय अडचण नाही.
आरोपी पकडला जातील असा विश्वास सुरेश धस यांना आहे. त्यामुळं या सगळ्या प्रकरणामध्ये काय आणखीन सुरेश धस बोलतील याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. विष्णुपूर्गे, zee 24 taas, Beed.